Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
रिसोड तालुक्यातील रिठ्ठद ते ढोरखेडा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये गतवर्षी मे 2024 अखेर करण्यात आला. या रस्त्याचे 2025 जून व जुलै या दोनच महिन्यात 3 तेरा वाजले. खरं म्हणजे 2 महिन्यातच या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून याबाबत मुख्यमंत्री सडक योजनेची सर्व शासकीय व प्रशासकीय यंत्रणा कुचकामी ठरली आहे. या रस्त्यावर कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेने लक्ष दिले नाही. जागेवर बसून सर्व तपासण्या करण्यात आल्याचे सद्यस्थितीवरून दिसत आहे. जिथे रस्ता चांगला तेथीलच मुख्यमंत्री सडक योजनेच्या तपासणी अधिकाऱ्यांनी नमुने घेतले असावेत. याबाबत पादचारी व दुचाकी वरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना विचारले असता अतिशय रोषपूर्ण प्रतिक्रिया दिल्या आहेत. रस्ता खूपच खराब झाला असून या रस्त्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी पट्ट्यांचा मुरूम टाकण्या अगोदरच खचून गेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मागील वर्षी 2024 मध्ये बनवलेला हा रस्ता 2025च्या जून व जुलै दोनच महिन्यात पावसाने डांबरीकरण उखडून रस्ता खचून गेला आहे. याबाबत अधिकारी मात्र मूग गिळून डोळे मिटून बसले आहेत. या रस्त्याची दुरुस्ती कधी होणार हा प्रश्न रिठ्ठद व ढोरखेडा वासियांना पडला आहे. रस्त्याच्या एका बाजूकडून दुसऱ्या बाजूने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहासाठी सिमेंटमध्ये पाईप टाकून त्यावरून रस्ता बनवणे गरजेचे होते, परंतु मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतील कंत्राटदाराने मात्र तसे न केल्यामुळे हा रस्त्यावर लहान पुलाची निर्मिती सीडी वर्क करणे गरजेचे झाले आहे. सबब रिठ्ठद गावालगत असलेल्या आढोळ नदीवर असलेल्या पुलावर अनेक खड्डे पडले आहे. त्यामुळे दुचाकी चालक अथवा पादचारकांना रस्त्याने चालताना कसरत करावी लागते. अनेक जण पडल्याचे व शारीरिक इजा झाल्याचेही यावेळी नागरिकांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे. याबाबत राजू लक्ष्मण बोरकर, योगेश रमेश बोरकर या नागरिकांनी रस्ता बनवताना कंत्राटदाराला, कामगाराला अनेक वेळा सांगितले, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. प्रजेच्या पैशाची अशी नासाडी योग्य आहे का? याचे उत्तरही बांधकाम विभागाच्या प्रशासनाने द्यावे. मुख्यमंत्री सडक योजनेचे अभियंता, उपविभागीय अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांची दखल घेतली का? का एखाद्या नागरिकांचा जीव गेल्यानंतरच हा रस्ता दुरुस्त करतील, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून याबाबत तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा रिठ्ठद ढोरखेडा वाशी नागरिक मुख्यमंत्री सडक योजनेच्या वाशिम कार्यालयात धडक देतील. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.